एक महत्त्वाची बातमी येते, एस टी चार हजार चारशे सोळा जागांसाठी भरती होते. दुष्काळी भागातल्या तरुणांना यात संधी दिली जाणार आहे. परिवहन विभागाकडून जाहिरात प्रसिद्ध करण्यात आली आहे. याबाबतची दुष्काळी भागासाठी एस टीच्या चार हजार चारशे सोळा चालक तसंच वाहक पदाची पदासाठी भरती होतीये. या भरतीसाठी मराठा सवर्ण आरक्षण लागू असेल. अत्यंत महत्त्वाची बातमी आहे या क्षणाची. दुष्काळी भागातल्या बेरोजगार तरुणांसाठी ही मोठी आणि तितकीच महत्त्वाची बातमी आहे. दुष्काळी भागांसाठी एस टीची चार हजार चारशे सोळा चालक आणि वाहक पदाची जाहिरात प्रसिद्ध झालेली आहे. अठरा जानेवारीपासून यासाठी अर्ज भरता येणार आहेत. या भरतीसाठी मराठा आणि सवर्ण दोन्ही आरक्षण लागू असतील. मराठा आरक्षण आणि केंद्र शासनानं नुकतंच जाहीर केलेलं दहा टक्के आर्थिक दुर्बल आरक्षणासह ही जाहिरात प्रसिद्ध झालेली आहे. दुष्काळी भागातल्या तरुणांना यामुळे नोकरीची सुवर्ण संधी आहे. औरंगाबाद, जालना, परभणी, अमरावती, अकोला, बुलढाणा, यवतमाळ, धुळे, जळगाव, नाशिक, पुणे आणि सोलापूर या बारा जिल्ह्यांसाठी ही जाहिरात प्रसिद्ध करण्यात आली आहे. प्रत्यक्ष अर्ज भरण्याची प्रक्रिया ही अठरा जानेवारीपासून सुरू होणार आहे. जाहिरात ही सोळा जानेवारीपासून M S R T C dot G O V dot in आणि M S R T C exam dot in या अधिकृत संकेतस्थळावर उपलब्ध होणार आहे.